नमस्कार, मी दीपाली कानसे. MahaMTB मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे. अनेक घरांमध्ये आणि मंडळांमध्ये आपल्याला वैविध्यपूर्ण आणि खास देखावे सुद्धा पाहायला मिळत आहेत. भायखळा येथील गौरव सर्जेराव यांच्या घरात सुद्धा असाच एक खास आणि पर्यावरणपूरक देखावा साकारला गेलाय. गौरव सर्जेराव आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं mahamtb मध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार. Thank you.
काय सांगाल या देखाव्याविषयी?
तर दरवर्षी आम्ही वेगवेगळे विषय घेत असतो. तर यावेळी आम्ही सफाई कर्मचाऱ्यांच्या व्यथा मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी मध्यंतरी एक बातमी अशी वाचली होती की गेल्या 5 वर्षात 2018 ते 2023 मध्ये तब्बल 450 सफाई कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला अशा प्रकारे गटारामध्ये उतरल्यामुळे आणि त्या गॅसेसमुळे. तर ही घटना मला असं वाटतं की खूप भयंकर होते की 5 वर्षात 450 लोक मारले जातात आणि त्याची कुठे गणती नाही, हे कोणाला माहितीही नाही. आणि अगदी इतकं छान काम करणारे, इतकं महत्त्वाचं काम करणाऱ्या लोकांकडे पूर्णपणे कानाडोळा केला जातो समाजातर्फे. तर माझ्या मते की हा विषय लोकांपर्यंत नेणं गरजेचं होतं, म्हणून आम्ही हा देखावा साकारला.
हा अभिनव देखावा साकार करण्यासाठी कशा कशाचा वापर केला गेला?
आम्ही याच्यामध्ये संपूर्णपणे इको फ्रेंडली गोष्टींचा वापर केला आहे की ज्या पुन्हा वापरता येतील किंवा ज्या पर्यावरणाला घातक नसतील अशा गोष्टींचा. आमची मूर्तीपासून जर सुरुवात केली तर दत्तात्रय कोठूर यांनी ही मूर्ती बनवलेली आहे. हा ट्री ganesha आहे. याचं आम्ही घरीच विसर्जन करतो आणि त्याची माती आम्ही झाडांसाठी वापरतो. आणि त्याचसोबत तुम्ही बघाल तर तिकडे सगळ्या प्रकारे आम्ही जे पुठ्ठ्यापासून आणि पेपरपासून बनवलेलं आहे सगळ्याच गोष्टी. नंतर ह्या ज्या मूर्त्या दिसत आहेत आपल्याला लहान लहान, त्या प्रत्येक मूर्ती ही शाडूच्या मातीपासून बनवलेली आहे, हाताने बनवलेली आहे. त्याच्यामध्ये पेपर, पुठ्ठा, लाकूड या सगळ्या गोष्टींचा वापर केला गेलेला आहे.
हा देखावा साकार करण्यासाठी किती दिवस लागले?
हा देखावा साकार करण्यासाठी आम्हाला एक 12 दिवस वगैरे लागले. तर तरी आम्ही म्हणेल की बऱ्यापैकी हा कमी वेळ आमच्या हातामध्ये होता आणि त्याच्यासाठी आम्ही तसे थोडंसं रात्रंदिवस करत तो पूर्ण केला.
दरवर्षी तुम्ही असंच पर्यावरणपूरक देखावे साकारता का?
हो, दरवर्षी आम्ही अशाच प्रकारे पर्यावरणपूरक देखावे साकारतो. खरं तर माझी मित्रमंडळी मला मदत करतात म्हणून लवकर काम होतं. हा धना माझा मित्र आहे आणि आम्ही साकारत असतो. गेल्या वेळी आम्ही खवले मांजर या विषयावरती देखावा साकारला होता. त्याच्या अगोदर आम्ही काय म्हणतात प्लॅस्टिकवरती एक देखावा साकारला होता, चिमणी वाचवायवरती देखावा साकारला होता. तर दरवर्षी असे विषय येत असतात. यावेळी हा विषय आहे.
धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तुमच्या घरी सुद्धा यावर्षी असा एखादा अनोखा आणि पर्यावरणपूरक देखावा असेल तर तुम्ही 2 लाखांपर्यंतची बक्षिसे जिंकू शकता. त्यासाठी तुम्हाला MahaMTBच्या इको फ्रेंडली गणेशोत्सव स्पर्धेत सहभागी व्हायचंय. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमधल्या लिंकवर क्लिक करा आणि MahaMTBच्या सोशल मीडिया अकाउंट्सना भेट द्या.